दादा, आमच्या मुलींना समजून घेणारा कोणी नाही. दादा, आम्हा गरीब मुलांना कोणी मुलगी देत नाहीये. दादा, आईवडील शिकवतात, जन्म जरी आमच्या घरात झाला पण शेवट मात्र तुझ्या नवऱ्याच्या घरात झाला पाहिजे. दादा, उच्च शिक्षण घेतलं तरीही कोणी मुलगी देत नाहीये. आणि ही गोष्ट सिद्ध झाली त्या व्हिडिओमधून. 60 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी त्या व्हिडिओला बघितलं आणि त्यावरती लाखो लोकांनी हे मान्य केलं की आजही चांगल्या मुलांना मुली भेटत नाही आणि मुलींवरती खूप अत्याचार आजही होतोय. फक्त एक केस समोर आली म्हणून आज आपण आक्रोश व्यक्त करतोय, पण त्या लाखो केसेसचं काय ज्या कोर्टामध्ये पडलेलं आहे, त्या लाखो केसेसचं काय ज्या प्रत्येक घरोघरी सुरू आहे. त्याच लोकांनी कमेंटमध्ये आजच्या काही गोष्टी बोलल्या तर अंगावरती शहारे आले. मला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगायचं आहे की आई वडिलांनी या समाजाचा, आपल्या प्रतिष्ठेचा विचार न करता फक्त आपल्या मुलांच्या सुखासाठी योग्य जोडीदार निवडून दिला पाहिजे. भलाही थोडा पैसा कमी असला तरीही चालेल. आणि ज्या मुलींचा छळ होतोय त्या मुलींना आपल्या आई वडिलांनी आवर्जून सांगितलं पाहिजे की काही जरी झालं तरी एवढं टोकाचं पाऊल उचलायचं नाही. आयुष्य नव्याने सुरू केलं जाऊ शकतं. आम्ही कायम तुझ्या सोबत आहोत, हे आवर्जून सांगा.